मी मांसाहार सोडलाय. तुरुंगात जाण्यासाठी योग्य कपडे खरेदी केले. ईडीने माझे खाते गोठवण्याचा प्रयत्न केल्यास माझ्या बचतीबद्दल माझ्या कुटुंबाला सांगितलं आहे. त्यामुळे बहुतेक वेळा तुरुंगात जाण्याची भीती तुरुंगापेक्षा जास्त असते. मुळात आर्थिक अनियमितता प्रत्येक गोष्टीत असते, पण त्याला आर्थिक गुन्ह्याचं रूप देऊ नये, असं विधान ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकरांनी ईडीने पाठवलेल्या समन्ससंबंधी पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर केलंय. दरम्यान मुंबई महानगरपालिकेत झालेल्या खिचडी घोटाळ्यात नवा ट्विस्ट आलेला आहे. संजय निरुपम यांनी दिनांक आठ एप्रिल रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत खिचडी घोटाळ्याशी संबंधित अनेक आरोप केले आहेत. यात त्यांनी कथित खिचडी घोटाळ्याच्या मुख्य आरोपीचंही नाव घोषित केलं आहे. तर दुसऱ्या बाजूला खिचडी घोटाळ्या प्रकरणी अमोल कीर्तीकर यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आलं आहे. त्यामुळे खिचडी घोटाळ्यात आतापर्यंत काय माहिती समोर आली आहे या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली, तर दुसरीकडे खिचडी चोरांचा प्रचार करणार नाही काँग्रेसच्या संजय निरुपम यांनी अशी कीर्तीकरांवर टीका केली. यात निरुपम यांनी आतापर्यंत केलेल्या आरोपांबद्दलही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पहिला आरोप म्हणजे दोनशे ग्रॅम खिचडीचा घोटाळा. मुळात मुंबई महानगरपालिकेने कोविड काळात गरीब कामगार मजुरांसाठी तेहतीस रुपयात तीनशे ग्रॅम खिचडीचं मोफत वाटप करण्याचा निर्णय घेतला, परंतु पुढे सह्याद्री रिफ्रेशमेंटला कंत्राट देऊन सोळा रुपयात शंभर ग्रॅम खिचडीचं वाटप करण्यात आलं. त्यामुळे प्रत्येक खिचडी पॅकेटातून दोनशे ग्रॅम खिचडी चोरी करण्यात आली असा दावा निरुपम यांनी केला आहे. म्हणजे महानगरपालिकेकडून सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनी तेहतीस रुपयात तीनशे ग्रॅम खिचडी वाटपाचं कंत्राट घेते, पण वास्तविक सोळा रुपयाची शंभर ग्रॅम खिचडीचं कामगार आणि मजुरांना वाटप केलं जातं. त्यामुळे निरुपम यांनी अमोल कीर्तीकरांना खिचडी चोर म्हटलं आहे. त्यानंतर निरुपम यांनी केलेला दुसरा आरोप म्हणजे संजय राऊतांनी या घोटाळ्यासाठी कुटुंबाचा आणि निकटवर्तीयांचा वापर केला. मुळात मागे किरीट सोमय्यांनी केलेल्या आरोपानुसार खिचडी घोटाळा प्रकरणात संजय राऊत यांची कन्या विधिता राऊत, भाऊ संदीप राऊत यांचीही नावं समोर आली होती. त्यात आता निरुपम म्हणाले की विधिता राऊत यांच्या खात्यावर एकोणतीस मे दोन हजार वीस रोजी तीन कोटी पन्नास लाख रुपये, सव्वीस जून दोन हजार वीस रोजी पाच लाख रुपये आणि चार ऑगस्ट दोन हजार वीसला एक लाख पंचवीस हजार रुपये आणि वीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी तीन लाख रुपये आले. म्हणजे जवळपास विधिता संजय राऊत यांच्या खात्यावर खिचडी घोटाळ्याशी संबंधित बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये आले आहेत.
तसंच संजय राऊत यांचे भाऊ संदीप राऊत यांच्या खात्यात दहा ऑगस्ट दोन हजार वीसला पाच लाख रुपये, वीस ऑगस्ट दोन हजार वीसला एक लाख पंचेचाळीस हजार रुपये आले. म्हणजे संदीप राऊत यांच्या खात्यात सहा लाख पंचेचाळीस हजार रुपये कथित खिचडी घोटाळ्याच्या रूपानं जमा झाले आहेत. त्याचबरोबर कोविड घोटाळ्याप्रकरणी अटक झालेल्या सुजित पाटकर यांच्या खात्यात पंधरा जुलै दोन हजार वीसला चौदा लाख रुपये, पाच ऑगस्ट दोन हजार वीसला चौदा लाख रुपये आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार वीसला दहा लाख रुपये, सतरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी एक लाख नव्वद रुपये, त्याचबरोबर बारा जानेवारी दोन हजार एकवीसला एक लाख नव्वद हजार रुपये आले. म्हणजे जवळपास एक्केचाळीस लाख ऐंशी हजार रुपये कोविड घोटाळ्यासंबंधी पैसे पाटकर यांच्या खात्यात जमा झाले आहेत. परंतु विधिता राऊत आणि संदीप राऊत यांना या पैशाची काही कल्पनाही नसेल. अशा वेळी राऊतांनी मुलगी आणि भावाच्या नावावर पैसे घेतले असा आरोप करत या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार राऊत असल्याचं निरुपम म्हणाले. त्याचबरोबर राऊतांच्या कुटुंबाने एकूण एक कोटीची दलाली घेतली असंही निरुपम म्हणाले. त्यानंतर केलेला तिसरा आरोप म्हणजे कंत्राट चुकीच्या पद्धतीनं मिळवण्यात आलं. निरुपम म्हणाले, खिचडी वाटपाचे कंत्राट घेताना अर्जदाराकडे स्वतःचं किचन असणं गरजेचं असतं. त्यामुळे सह्याद्री रिफ्रेशमेंटने जोगेश्वरी येथील पार्शियन दरबार रेस्टॉरंटच्या किचनला आपलं किचन असल्याचं सांगितलं. परंतु तपासात या हॉटेलच्या मालकानं सांगितलं की या प्रकरणाची मला कोणतीच माहिती नाही, यासंबंधी कोणताच करार करण्यात आला नाही. तसंच तपासांती दिलेल्या शपथपत्रात आपल्या हॉटेलचा आणि सह्याद्री रिफ्रेशमेंटचा काहीही संबंध नसल्याचं सांगण्यात आलं. म्हणजे कंत्राट मिळवण्यासाठी खोटी माहिती दिली आणि स्वतः खिचडी तयार न करता सब कॉन्ट्रॅक्ट देऊन खिचडी घोटाळा केला असा आरोप निरुपम यांनी केला आहे. दरम्यान निरुपम यांनी केलेला चौथा आरोप म्हणजे संजय राऊत हे खिचडी घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार आहेत. संजय राऊतांनी खिचडी घोटाळ्याशी संबंधित दलालीचे पैसे आपल्या भावाच्या आणि मुलीच्या खात्यात चेकद्वारे घेतले, ज्यात आतापर्यंत संजय राऊतांचे निकटवर्तीय सुजित पाटकर यांना ईडीकडून अटक करण्यात आली आहे. तसंच सुनील बाळा कदम, महापालिकेचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त, सह्याद्री रिफ्रेशमेंटचे राजीव साळुंखे, फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसचे भागीदार कर्मचारी, स्नेहा कॅटरर्सचे भागीदार, इतर बीएमसी अधिकारी आणि इतर संबंधित खासगी लोकांविरोधात खिचडी घोटाळ्याशी संबंधित गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर पाचवा आरोप म्हणजे अमोल कीर्तीकरांना उमेदवारी देणारे भ्रष्टाचारी आहेत असा आरोपही निरुपम यांनी केला आहे. या निवडणुकीत अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात खिचडी घोटाळ्याचा मुद्दा घेऊन मी मैदानात उतरणार आहे असंही यावेळी निरुपम म्हणाले. तसंच ज्या कंपनीला कंत्राट देण्यात आलं त्यात कदम नावाच्या व्यक्तीचं नाव आहे, मात्र कदम नावाची अशी कोणतीही व्यक्ती अस्तित्वात नाही, मात्र टेंडर त्यांच्या नावे देण्यात आलं. दरम्यान घोटाळा होत असताना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे Facebook लाईव्ह करून गरिबांच्या पाठीशी असल्याचं सांगत होते असा टोलाही निरुपम यांनी लगावला.
तरी या प्रकरणात समन्स बजावल्यावर अमोल किर्तीकर ईडी समोर हजर झाले आहेत. यावेळी ईडी कार्यालयात जाताना त्यांनी आपल्या खात्यात पैसे आल्याचं मान्य केलं, पण ते पैसे कोणत्या गोष्टीशी संबंधित होते हे चौकशीत सांगणार असल्याचं कीर्तीकर म्हणाले. तसंच याआधी त्यांनी माझ्यासोबत सत्तर ते ऐंशी विक्रेते होते, पण काही निवडक लोकांवर आरोप केले जात असल्याचंही विधान केलं होतं. त्याचप्रकारे आर्थिक अनियमितता म्हणजे आर्थिक गुन्हा नव्हे असा अजब तर्क त्यांनी मांडलेला पाहायला मिळाला. तरी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.